आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचा ताफा अडकवला वणीत. शेतकरी व शिवसैनिक उद्विग्न, वणी शहरात मोठा गोंधळ. यवतमाळ जिल्ह्यात पाऊस वैरी बनून कोसळला आहे. या पावसामुळे अनेक गावामध्ये महापूर आला आहे. महापुरात शेकडो जनावरं वाहून गेली आहेत. शेताचं देखील प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त भागाची परिस्थिती माहीत असतानाही महाराष्ट्र सरकारने तुटपुंजी मदत शेतकऱ्यांना घोषित केली. ही मदत अनपेक्षित असल्याकारणाने सत्तेतील बसलेल्या भाजपा मंत्र्यांचा दौरा वणी शहरात शासकीय आढावा बैठक दरम्यान झाल्याने मंत्री अशोक उईके यांना शिवसैनिकांचा व शेतकऱ्यांच्या उद्विग्नतेला सामोरं जावं लागलं. स्थानिक शासकीय विश्रामगृहातून मंत्री अशोक उईके हे आढावा बैठकीच्या दिशेने जात असताना त्यांचा ताफा बस स्टँड परिसरात अडकवण्यात आला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून मंत्री उईकेंचा ताफा अडकवत काळे झेंडे दाखवले, तसेच निषेध व्यक्त केला. जिल्ह्यात पावसामुळे पिके वाहून गेली आहेत. शेतकरी हवालदिल झाला आहे. कर्जामुळे चिंतेत आहे. मात्र अद्याप सरकारने ओला दुष्काळ जाहीर न करता अपेक्षित अशी मदत न दिल्यामुळे शिवसैनिक संतप्त झाले. सरसकट कर्जमाफी व ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीला घेऊन शासकीय आढावा बैठकीच्या दिशेने जात असताना शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचा ताफा अडकवला. त्यांना काळे झेंडे दाखवले. तसेच शासकीय आढावा बैठक स्थळावर देखील भर पावसात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाने तसेच शेतकऱ्यांनी गोंधळ घालून निषेध नोंदवला. परिणामी पोलिसांनी आंदोलन करताना ताब्यात घेतले. या भागाचे आमदार संजय देरकर यांना या आढावा बैठकीकरिता पाचारण न केल्याने आमदार संजय देरकर व त्यांच्या समर्थकांनी आक्रोश व्यक्त करत निषेध केला. Wani news express bureau report.
काय झालं?
काहीच नाही झालं.
काय होतं? काही झालं नाही. या ठिकाणी या युती सरकारने या ठिकाणी आढावा मीटिंग घेतली, आमदाराला बोलवलं नाही आणि कोणालाच या ठिकाणी पाचारण केलं नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याचं सांगायला पाहिजे. आज आढावा बैठक कशासाठी घेतली आहे? आढावा बैठक कोणासाठी घेतली आहे? हे घेतली नाही, दोन मिनिटात आटोपली आणि पळून गेला आदिवासी मंत्री. हे कशासाठी कशासाठी आले इथं?
खोके जमा करायसाठी आले होते ते. खोके.
आज इथं आले तर आम्हाला शेतकऱ्याचा प्रश्न आहे आमचा, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी आम्ही या ठिकाणी उभा आहोत आणि शेतकऱ्याचा प्रश्न सोडवायच्या पहिलेच हे ठिकाणी या ठिकाणी पळून गेले. काय आहे भाजप सरकारचं धोरण? कुठे कुठे गेले सरकार? आम्ही आमच्या शेतकऱ्याच्या मागणीसाठी या ठिकाणी उभा आहोत आणि कुठं गेलं सरकार हे? आणि दोन मिनिटात एवढं मोठी यंत्रणा या ठिकाणी उभी केली, एवढा प्रशासनाचा खर्च केला आणि कशासाठी केला? अजूनपर्यंत शेतकऱ्यांना किती पैसे देणार हे माहित नसताना आज आढावा बैठक या ठिकाणी का घेतली? कोणासाठी घेतली आणि कोणासाठी घेतली? आमदाराला बोलवू शकत नाही ते, त्यांची एवढी हिंमत नाही आमदाराला त्या ठिकाणी बैठकीमध्ये बोलवायसाठी.
काय केलं या लोकांनी?
म्हणजे शासकीय यंत्रणाने तुम्हाला डावललं असं तुम्हाला वाटतं?
डावललं. शासकीय यंत्रणा नाही तर या ठिकाणचं सरकारनं सुद्धा डावललं. काय डावललं, कशासाठी डावललं? आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी या ठिकाणी उभा आहोत आणि शेतकऱ्याचे प्रश्न या ठिकाणी कर्जमाफी असो की अतिवृष्टी असो, त्यांना पैसे जाहीर करा पहिले आणि नंतर या मिटिंगा घ्या. कशासाठी मिटिंगा घेत आहे इथं? तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी मिटिंगा घेत आहे आणि कोणासाठी मिटिंगा घेत आहे? बीजेपी सरकार आहे म्हणून या ठिकाणी मिटिंगा घेत आहे. आम्ही या ठिकाणी निवडून आलो, लोकसभा विधानसभेचा प्रतिनिधी आहोत, त्यांना बोलवायचं कधी त्यांनी केलं का? या ठिकाणी या मीटिंग मध्ये या प्रशासनाने आणि या लोकप्रतिनिधी यांनी बोलवलं का? या प्रशासनाला आमदाराची काही गरज आहे काही नाही आहे? या विधानसभेत आमदार आहे की नाही आहे? त्यांना नसेल तर त्यांना सांगावं की या ठिकाणी काही गरज नाही आम्हाला. कोणासाठी या सगळ्या गोष्टी करत आहे ते?
बरं मला भाऊ एक सांगा की हे आता जे मंत्र्यांचा तुम्ही पाठपुरावा केला आणि त्याचा निषेध दर्शवला, त्यानंतरही अशाच पद्धतीनं असे वणीमध्ये मंत्री यांचं तशाच पद्धतीचं तुम्ही पाठ
अरे या मंत्र्यांना नाही तर कोणी येऊ या त्या ठिकाणी, आम्ही त्याचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही शेतकऱ्याचा प्रश्न या ठिकाणी घेऊन आलो. या ठिकाणी जे काही शेतकरी आहे त्यांना जो मुआवजा मिळाला पाहिजे तो अजून डिक्लेअर केला नाही आणि हे मिटिंग का घेत आहे? कशासाठी आजची आढावा आढावा मीटिंग आहे? आणि आढावा मिटिंग घेतली तर काय केलं त्यांनी? दोन मिनिटात आढावा मिटिंग घेऊन चालले गेले. मी त्या ठिकाणी पोहोचलो असता अर्ध्या तास त्यांनी सांगितलं आढावा मिटिंग संपले. अरे हे काय प्रश्न आहे का? आढावा मिटिंग घ्यायची आहे तर सर्वांना बसवून घ्या. आम्ही बसलो ना प्रश्न सोडवण्यासाठी, आम्ही प्रश्न विचारासाठी बसलो आहो ना इथं. अरे कुठं प्रश्न काय काय आहे काय नाही आहे, हे काय करायचं या शासनाचं?
खाली मुंडका वरता पाय.
आज या ठिकाणी माननीय आदिवासी विकास मंत्री माननीय अशोकजी अशोक उईके यांचा आढावा बैठक इथे आयोजित केलेली आहे. वणी विधानसभा क्षेत्रातील सर्व विभागाची आणि सर्व प्रश्नांवर ही बैठक आयोजित आहे. आणि या बैठकीत आम्ही शेतकरी किंवा आंदोलक म्हणून या बैठकीत बसताना आम्हाला या बैठकीतून उठवून देण्यात आलेलं आहे आणि शासनाचे आणि भाजपाचे बरेचसे पदाधिकारी या बैठकीत बसलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्र शासनाचा मंत्री असताना सामान्य माणसाला किंवा सामान्य कार्यकर्त्याला आपला प्रश्न मांडण्याचा अधिकार नाही का, हा आमचा या निमित्तानं प्रश्न आहे. सध्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांची दैना व्यवस्था आहे आणि या शेतकऱ्याच्या प्रश्नांवर आम्ही या बैठकीत बोलणार होतो तर आम्हाला इथून उठवण्यात आलेलं आहे. बेंबडाचे अनेक प्र, अनेक प्रश्न आहेत. बेंबडाच्या चुकीच्या धोरणामुळं, चुकीच्या कामामुळं अनेक शेतकऱ्यांचं, आमच्या मार्डी भागातील अनेक गावाचं, अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. हेच प्रश्न आम्ही या ठिकाणी मांडण्यासाठी आलो, परंतु शासनाने प्रशासनानं प्रशासनानं आमची मुस्कटदाबी करून हुकुमशाही प्रशासनानं आम्हाला सदर बैठकीतून बाहेर हाकलून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्हाला गेटच्या बाहेर काढलेला आहे. आणि प्रशासनाला आम्ही ह्या या माध्यमातून सांगू इच्छितो की प्रशासनाने ही जी काही मिटिंग दिलेली आहे हे कुठल्या प्रशासकीय कार्यालयात नसून हे शेतकऱ्यांचं हक्काचं भवन असलेल्या या शेतकऱ्याच्या हॉलमध्ये आहे आणि त्या हॉलमध्ये शेतकऱ्यांना बसू देण्याचं बसू न देण्याचं काम हे प्रशासन करत आहे. म्हणून ही शासनाची बैठक आहे की भाजपाची बैठक आहे हे सुद्धा आम्हाला या निमित्तानं म्हणावं असं वाटत आहे.
अरे बाबा, तुमच्या कास्तकाराचा भागीदारच कोणी नाही, कोणीच नाही, तुम्हाला माय नाही बाप नाही, मेले तुमचे माय बाप.
बहुत बढिया. जाऊ द्या ना हो.
एक मिनिट.
छत्री छत्री बा छत्री बा दुबापासून.
मीटिंग नाही गेले का? त्या आमदार साहेबांना, आमदार साहेबांना.
कुठे येतो, कुठे येतो? पुलिस को आगे करती है, पुलिस को आगे करती है.